दिव्यांग जिल्हास्तर क्रीडा स्पर्धेला खेळाडूंचा उत्स्फूर्त प्रतिसाद. वसई विरार शहर महानगरपालिका आयोजित व पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशन पालघर यांच्या सहकार्याने दिव्यांग जिल्हास्तर क्रीडा स्पर्धा 2025 या स्पर्धा शुक्रवार दिनांक 10 जानेवारी ते शनिवार दिनांक 11 जानेवारी 2025 या कालावधीत विरार येथे यशस्वीपणे संपन्न झाल्या. या स्पर्धेचे यंदा दुसरे वर्ष होते. शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी सकाळी झालेल्या दिव्यांग क्रीडा स्पर्धेच्या उद्घाटनाच्या वेळी क्रीडा विभागाचे उपआयुक्त श्री सदानंद पुरव, सहाय्यक आयुक्त क्रीडा विभाग ग्लिसन घोन्साल्विस, अधीक्षक क्रीडा विभाग गणेश पाटील व पॅरा बॅडमिंटन खेळाडू व ध्यानचंद पदक विजेते सत्यप्रकाश तिवारी, शिवछत्रपती अवॉर्ड विजेते मनोज खैरे, प्राचार्या श्रीमती दिशा चंद्रगिरी, DC special child school Virar आदी या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. जिल्हास्तर दिव्यांग क्रीडा स्पर्धा दोन प्रकारात झाल्या. यामध्ये स्पेशल चाइल्ड व दिव्यांग खेळाडू असे दोन गट तयार केलेले होते. दोन्ही गटात जलतरण स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, कॅरम, बॅडमिंटन, धावणे, 100 मीटर, भालाफेक, गोळाफेक, थाळीफेक अशा एकूण आठ स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. जलतरण स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, कॅरम, बॅडमिंटन या स्पर्धा अमेया क्लासिक क्लब विरार पश्चिम येथे घेण्यात आल्या, तर मैदानी स्पर्धा म्हाडा ग्राउंड विरार अग्निशमन केंद्र पश्चिम ह्या समोरील मैदानात झाल्या. यावर्षी प्रथमच दिव्यांग महिला लेदर बॉल क्रिकेटचा सामना खेळवला गेला, तर प्रथमच अर्ध क्रिकेट सामना पुरुष गट हा क्रिकेटचा सामना झाला. त्याचबरोबर दिव्यांग क्रिकेट टुर्नामेंटमध्ये आठ टीमने आपला सहभाग नोंदवला होता. इनडोर व मैदानी स्पर्धांमध्ये सुमारे 400हून अधिक स्पर्धकांचा सहभाग या क्रीडा महोत्सवात होता. शनिवार दिनांक 11 जानेवारी रोजी सायंकाळी झालेल्या क्रीडा स्पर्धाच्या पारितोषिक वितरणाकरिता माजी महापौर उमेश नाईक, शिवछत्रपती अवॉर्ड विजेत्या रुही शिंगारडे, क्रीडा विभागाचे उपआयुक्त श्री सदानंद पुरव, सहाय्यक आयुक्त ग्लिसन घोन्साल्विस, अधीक्षक गणेश पाटील, पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशनचे सचिव कैलास घाणेकर हे उपस्थित होते. या स्पर्धेला उत्कर्ष विद्यालयाच्या प्राध्यापिका मुग्धा लेले, जिल्हा क्रीडा स्पर्धा प्रमुख योगेश चौधरी, क्रीडा शिक्षक लॉसन कोरिया, जयेश वैती, जितेंद्र पाटील, सुनील म्हापुणकर, संदेश नामदे, सचिन वैती या क्रीडा शिक्षकांचे तसेच प्रतीक गुप्ता व स्पेशल चाइल्ड खेळांकरता धर्मेश सावंत यांचे विशेष तांत्रिक सहकार्य लाभले.